वाढवणा पोलीस ठाण्याची मोठी कामगिरी, अनोळखी खुनाचा उलगडा, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांचा गौरव. वाढवणा पोलीस ठाण्याने अनोळखी खुनाच्या गुन्ह्याचा यशस्वी उलगडा करून आणखी एक उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. या उत्कृष्ट तपासासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले आहे. गुन्हा रजिस्टर क्रमांक 230/25, कलम 103(1), 238 अंतर्गत दाखल झालेल्या सुटकेसमधील अनोळखी खुनामुळे परिसरात भीतीचे वातावरण होते. मृतदेह सुटकेसमध्ये आढळल्याने या प्रकरणाने जिल्ह्यात खळबळ उडवली होती. घटनेनंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तात्काळ तपास सुरू केला. उपलब्ध पुरावे व तांत्रिक तपास आणि गुप्त माहिती यांच्या आधारे अल्पावधीतच महत्त्वाचे धागेदोरे मिळवून आरोपींना गाठण्यात पोलिसांना यश आलं. या यशस्वी कामगिरीबद्दल माननीय शहाजी उमाप साहेब, माननीय पोलीस उपमहानिरीक्षक, नांदेड परिक्षेत्र यांच्या हस्ते सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. समारंभात वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. समारंभात माननीय शहाजी उमापसाहेब म्हणाले की, तपासातील संवेदनशीलता, जलद गती आणि प्रामाणिकपणा हीच पोलीस दलाची खरी ताकद आहे. ही कामगिरी त्याचेच उदाहरण आहे. स्थानिक नागरिकांनी पोलीस दलाचे अभिनंदन करत त्यांचे मनोबल वाढवले. या कामगिरीमुळे पोलिसांचा जनतेचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे त्यांनी नमूद केले.